Eknath Shinde यांना सर्वात मोठा धक्का. एकनाथ शिंदे यांनी मला फसवून माझा पक्षप्रवेश करून घेतला. माझ्यासहित माझे हजारो कार्यकर्ते यांच्यासोबत मी तिथे मुख्यमंत्र्यांना माझं एक महत्त्वाचं वैयक्तिक काम होतं आणि ते काम करायला गेलो आणि फसवणूक झाली, असं म्हणत शिंदेंवर आरोप केला आहे. नेमकं काय झालं आहे ते सविस्तर बघूया. कल्याण डोंबिवलीमध्ये मोठा हाय व्होल्टेज ड्रामा काल घडला. श्रीकांत शिंदे यांच्याविरोधात उद्धव ठाकरेंनी वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिली, परंतु श्रीकांत शिंदे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसत आहे. त्यांनी अनेक प्रवेश करून घेतले. त्यामध्ये नगरसेवक होते पुरुषोत्तम चव्हाण, ते एका वैयक्तिक कामासाठी शिंदेंकडे गेले होते, परंतु त्यांचासुद्धा प्रवेश फसवून घेतला गेल्याची माहिती आली आणि त्यांनी चोवीस तासाच्या आत त्यांनी उपनेते विजय उर्फ बंड्या साळवी यांच्या उपस्थितीत पुन्हा एकदा ठाकरे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करून घेतला. त्यावेळी त्यांनी सांगितलं की मला फसवून तिकडं नेलं आणि माझा पक्षप्रवेश करून घेतला. त्यामुळे आता लोकांना कळून चुकलं आहे की ओरिजिनल शिवसेना कोणती आहे आणि डुप्लिकेट कोणती आहे. शिंदे हे जबरदस्ती प्रवेश करून घेतात असंही जनतेसमोर आल्याने कल्याण डोंबिवलीमध्ये आता पुढील निकाल लोकसभेचा काय लागेल याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे फसवून जे पक्षप्रवेश एकनाथ शिंदे करत आहेत ते बरोबर आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.